पिवळसर छटा, मनमोहक दरवळ. देवाच्या गाभाऱ्यातून, बागेतून, अंगणातून, गजऱ्यातून येणारी मनमोहक दरवळ म्हणजे सोनचाफा. पाहता क्षणी मन शांत होते. सोनचाफा सुंदर रंग, मंद गंध, औषधी गुणधर्म आणि आध्यात्मिक पवित्रता या सगळ्यांचा सुरेख मिलाप म्हणजे आपल्या सोनचाफ्यात पाहायला मिळतो. सोनचाफ्याचे औषधी, धार्मिक, वास्तुशास्त्रीय, ज्योतिषशास्त्रीय उपयोग आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोनचाफ्याच्या सुगंधाचे औषधी गुणधर्म तर त्याच्या मनमोहक सुगंधाने तणाव, चिंता कमी करण्यासाठी मदत होते. म्हणून तर जिथे सुगंध उपचार म्हणजे अरोमाथेरपी जिथे केली जाते तिथे मनशांतीसाठी या फुलांचा उपयोग केला जातो. शांत झोप यावी यासाठी त्या ठिकाणी या फुलांचा उपयोग केला जातो. निद्रानाश, नैराश्य, डोकेदुखी यांनी दूर होते. तसेच त्वचेच्या उपचारांसाठी यापासून चंपा तेल म्हणजेच अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लॅमेटरी ऑइल यापासून या फुलांपासून बनवले जाते. त्यामुळे पुरळ, खाज यांवर या फुलाचे तेल उपयोगी ठरते. तसेच डोकेदुखीसाठी सुद्धा तुम्ही या तेलाने मसाज केल्याने त्वरित आराम मिळतो. तसेच सोनचाफ्याची पाने, फुले पचन सुधारण्यासाठी आयुर्वेदात वापरली जातात. अपचन, गॅसेस यावर त्याचा उपयोग होतो. तसेच त्याचा अर्क हा सर्दी तसेच छातीत साचलेली सर्दी यासाठी याचा उपयोग केला जातो. खोकला, घशातील जळजळ, खवखव यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. या फुलांचा अर्क डोळ्यांना थंडावा देण्यासाठी, डोळ्यातील जळजळ, लालसरपणा यासाठी सुद्धा उपयुक्त ठरते. वैद्यकीय सल्ल्याने तुम्ही नक्की याचा उपयोग करू शकता. तर या फुलाचे ज्योतिषशास्त्र उपाय म्हणजे सोनचाफ्याची 5 फुले शुक्रवारी माता लक्ष्मीला अर्पण करावे आणि पूजेनंतर ती तिजोरी किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवावे, धनवृद्धी होते असे ज्योतिषशास्त्रात सांगितले जाते. तसेच जर तुमच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह अशुभ असेल तर तुम्ही गुरुवारी पिवळ्या वस्त्रामध्ये सोनचाफ्याची फुले घेऊन ती भगवान विष्णूंना अर्पण करावे. त्यामुळे शिक्षण, करिअर यामध्ये येणारे अडथळे दूर होतात. सोनचाफा दत्तगुरूंना नक्की गुरुवारी अर्पण करावा. तसेच वैवाहिक सुखासाठी पतीपत्नीने शुक्रवारी माता लक्ष्मीला सोनचाफा अर्पण करावा. सोनचाफा देवाला अर्पण केल्याने अडथळे दूर होतात, कार्यसिद्धी होते असे सांगितले जाते. वास्तुशास्त्राप्रमाणे घराच्या आग्नेय किंवा ईशान्य दिशेला सोनचाफा लावल्याने घरात सुखसमृद्धी येते, सकारात्मक ऊर्जा वाढते. हे झाड घरात आनंद, ऐक्य घेऊन येते. दाम्पत्य वैवाहिक जीवन सुखी होते. घरात वादविवाद, भांडणे होत असतील तर सोनचाफ्याचे झाड नक्की लावावे असे सांगितले जाते. ते गृहशांतीसाठी खूप उपयुक्त आहे. सोनचाफा हे फूल सुहासाचेच प्रतीक नाही तर धार्मिक पूजेसाठी मंगल मानले गेले आहे आणि त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रात ते गृहशांतीसाठी उपयुक्त आहे. आयुर्वेदात औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. योग्य प्रमाणे उपयोग केला तर सोनचाफा आरोग्य, संपत्ती, शांती, समृद्धी सगळेच प्रदान करतो. अशाच प्रकारे तुम्हाला सोनचाफ्याचे महत्त्व नक्कीच कळाले असेल. त्यामुळे अवश्य तुमच्या घरात, अंगणात सोनचाफ्याचे एक तरी झाड अवश्य लावा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.